अध्याय 13वा. शिव पार्वती विवाह आणि कार्तिक स्वामींचा पराक्रम. सूत शौनक आणि इतर ऋषींना सांगू लागले, पुरातन काली दक्षराजाने एक महायज्ञ केला. त्यावेळी शंकरांना मुद्दाम आमंत्रण दिले नव्हते. तसेच शंकरांची निंदा केली जात होती. गळ्यात भयानक सर्प खिळवतात, आजूबाजूला भूते नाचवत असतात, अंगाला चिताभस्म लावतात, कोणाला विचार न करता वर देऊन टाकतात. यानेच राक्षसांना अनेक वर दिले. यामुळे समाजात गोंधळ माजला. अशा प्रकारे दक्ष राजा शंकरांची निंदा करू लागला. एकदा दक्ष राजा कैलास पर्वतावर आपल्या मुलीकडे आला होता. पण शंकरांनी सासऱ्याकडे काहीच लक्ष दिले नाही. त्यामुळे दक्षाचा शंकरांवर राग होता. शंकरांनाही तो यज्ञ भागही देत नसे. विनाशकाले विपरीत बुद्धी अशीच दक्षराजाची अवस्था झाली होती. शिवाला जो पूजत नाही त्याच्यावर संकटे कोसळतात हे त्याला माहीत होते. तो ते सोयीस्कर पद्धतीने विसरून गेला होता. पार्वती माता कैलास पर्वतावर माहेरच्या आमंत्रणाची वाट पाहत होती. तिला माहेरची ओढ लागली होती. दक्ष राजा आपल्या कन्येला विसरणार नाही असे तिला वाटू लागले. मी ज्येष्ठ कन्या असून मला का आमंत्रण आले नाही असा ती विचार करत होती. पार्वती शंकरांना म्हणाली, माझ्या सर्व बहिणींना वडिलांनी यज्ञासाठी आमंत्रण दिले, परंतु आपणास का बरे आमंत्रण आले नाही? चुकून आमंत्रण देण्यास विसरले काय? त्यांचे बोलावणे आले नाही तरी मी माहेरी जाऊ का? माझ्या बहिणी, मेहुणे, इतर सर्व नातेवाईक यांच्या भेटीगाठी घेता येतील. शंकरांनी पार्वतीला समजावून सांगितले, तू त्या यज्ञासाठी जाऊ नकोस. तुझे पिताश्री माझ्यावर नेहमी रागावलेले असतात. माझी निंदा करतात. ज्यांना आपल्याबद्दल आदर नाही, आदरातिथ्य नाही त्यांच्या घरी जाणे योग्य नाही. स्वतःहून अपमान सहन करून घेण्यात काही अर्थ नाही. शंकर पार्वतीला समजावून सांगत होते. तेवढ्यात नारायण नारायण असे म्हणत नारद तेथे आले. ते म्हणाले, आपल्या वडिलांच्या घरी जाण्यासाठी मुलीने आमंत्रणाची वाट कशाला पाहायची? तू मान सन्मानाची अपेक्षा करू नकोस. वडिलांनी आरंभिलेल्या यज्ञामध्ये जावयाला जायला काहीच हरकत नाही. पार्वतीला नारदाचे विचार पटले. ती नंदीवर बसून दक्षराजाकडे निघाली. तिच्याबरोबर भूतगण होते. अशा तऱ्हेने सर्वजण दक्षराजाच्या निवासस्थानी येऊन पोचले. राजवाड्यासमोर भव्य मंडप उभारण्यात आला होता. सर्व देव ऋषीमंडळी सन्मानपूर्वक आपल्या जागेवर आसनस्थ झाली. दक्षराजाने सर्व देवांची शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केली. तसेच ऋषीमुनींची पूजा केली. दक्षराजा यज्ञाच्या होमाजवळ बसून आहुती टाकत होते. त्या ठिकाणी पार्वती आलेली पाहून सर्व देवांना, ऋषीमुनींना अतिशय आनंद झाला. दक्षराजाने त्या पार्वतीकडे पाहिले देखील नाही. ती नंदीवरून उतरून पित्याजवळ आली. तरी दक्षराजा काही बोलला नाही. पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले तर तिनेही काही लक्ष दिले नाही. दक्षराजा मनातल्या मनात म्हणाला, हिला बोलावलेले नसताना ही का बरे आली? दक्ष पार्वतीला म्हणाला, मी तुला बोलावले नसताना का बरे आलीस? तुझा पती पण माझ्या डोळ्यांसमोर नको. वडिलांनी सर्वांसमोर केलेला अपमान पाहून पार्वती अतिशय संतापली.
तिचा चेहरा रागाने लाल झाला. सर्व सभा तटस्थ झाली. पुढे काय होणार अशी चिंता सर्वजण करू लागले. तेवढ्यात संतापलेल्या पार्वतीने यज्ञकुंडात विजेसमान उडी टाकली. त्यावेळी सर्व पृथ्वी डळमळीत झाली. यमसुद्धा अतिशय घाबरला. पार्वतीच्या बरोबर आलेले शिवगण धावत धावत कैलास पर्वतावर आले. त्यांनी घडलेला सर्व प्रसंग शिवाला सांगितला. तो सारा वृत्तांत ऐकून शंकर अधिकच क्रोधायमान झाले. माझी शक्ती आता दक्षाला दाखवतो असे म्हणाले. शंकरांनी आपल्या जटा रागाने आपटायला सुरुवात केली. त्यावेळी अत्यंत तेजस्वी वीरभद्र तेथे आला. इकडे पृथ्वी बुडू लागली होती. दक्षाच्या घरी रक्ताचा पाऊस पडू लागला. शंकरांचे ते क्रोधायमान रूप पाहून दक्षाची सारी शक्ती लोप पावली. वीरभद्र शंकरांची स्तुती करत कैलास पर्वतावरून आले. त्याबरोबर अपार सैन्य होते. शिवपुत्र गणपती सर्वांच्या पुढे चालत होते. अतिशय क्रोधायमान झालेला वीरभद्र सैन्य घेऊन येत आहे हे पाहून देव, ऋषी, ब्राह्मण वाट दिसेल तिकडे पळू लागले. सर्वत्र मोठ्या प्रमाणात आक्रोश सुरू झाला. प्रलयाच्या अग्नीने अतिशय उग्र रूप धारण केले. नाना पक्ष्यांची रूपे घेऊन नवग्रह पळू लागले. इंद्र वीराचे रूप घेऊन पळून गेले. तेवढ्यात वीरभद्र तेथे दाखल झाला. तो रागाने लाल होऊन थरथरत होता. त्याने पुरुषाचे सर्व दात पाडून टाकले. भगदेवाचे डोळे फोडून त्याला आंधळे बनवले. अनेकांचे पाय धरून गरागरा फिरवून त्याला जमिनीवर आपटले. काही लोकांचे हातपाय मोडून टाकले. वीरभद्राचे रौद्ररूप पाहून काहींना घाबरून मृत्यू आला. त्यावेळी शंकरही तेथे आले. त्याने दक्ष पुतणेला ठारमार केले. यज्ञमंडप, यज्ञकुंड सारे तोडून मोडून टाकले. वीरभद्र दक्षाला म्हणाला, तू अहंकाराने मुद्दाम शंकरांची निंदा केलीस, आता त्याचा परिणाम भोग. असे म्हणून खड्गाच्या आधारे दक्षाचे शिर तोडून टाकले. सर्व देव विष्णूसह शंकरांसमोर जमा झाले व त्यांची स्तुती करू लागले. ते म्हणाले, दक्ष अपराधी आहे, पण आपले ते सासरे आहेत, तरी त्यांना क्षमा करावी व पुन्हा जिवंत करावे. देवांनी केलेल्या स्तुतीमुळे शंकर शांत झाले. ते देवांना म्हणाले, दक्षाचे शिर त्याच्या धडाला आणून परत जोडावे, म्हणजे ते जिवंत होतील. शेवटी एका बोकडाचे शिर आणून दक्षाच्या धडाला लावले आणि दक्ष जिवंत झाला. शंकर त्यानंतर यात्रेला निघून गेले. पुढे 12 वर्ष ते रानावनात राहू लागले. नंतर अनेक वर्ष त्यांनी तप केले. पार्वतीने यज्ञात उडी टाकून आपला जन्म संपवला आणि हिमालयाच्या पोटी जन्म घेतला. पार्वतीला एक भाऊ होता. त्याचे नाव मैनाक पर्वत. या जन्मीही पार्वतीचे सौंदर्य अप्रतिम होते. तिला पाहिल्यानंतर इंद्र निळमणी गाळून तिची सुंदर मूर्ती बनवली आहे असे वाटे. तिचा आवाज अतिशय मधुर होता. तिच्या मुखातून शब्द प्रकट होऊ लागले. तेजस्वी प्रकाश निर्माण होत असे. तिची जिथे पावले पडत होती तिथे तिथे कमळे उदयाला येत होती. एकदा शंकर हिमालयात आले होते. त्यावेळी नागराज हिमालय शंकरांच्या दर्शनासाठी आले. त्यांच्याबरोबर त्यांची कन्या पार्वती होती. त्यांनी शंकरांना वंदन केले. त्यांची स्तुती केली. आपल्या वडिलांबरोबर तिनेही शिवभजन केले. तिने शंकरांची अपार सेवा केली. यावेळी तारकासुराचे तीन पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली व कमललोचन हे तिघेही शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी घोर तप करत होते. एके दिवशी शंकरांची पूजा करताना एक कमळ कमी पडले. त्यामुळे तिघांनी आपले शिर कापून शंकरांच्या चरणांवर वाहिले. तारकापुत्रांच्या पूजेने शंकर प्रसन्न झाले. तिघा राक्षसांना मागतील तो वर दिला. त्यामुळे तारकापुत्र अतिशय उन्मत्त झाले. ते अनेकांना छळू लागले. देवांनाही त्रास देऊ लागले. पृथ्वीवर तर हाहाकार माजवू लागले. सर्वजण विष्णूजवळ आले आणि त्यांनी सर्व वृत्तांत कथन केला. विष्णू शंकरांच्या जवळ आले. त्यांनी त्रैलोक्याचे गाऱ्हाणे शंकरांना सांगितले. त्यांनी एक उत्तम रथ मागून घेतला. मी त्रिपुरासुराला ठार मारीन असे सांगितले. त्या रथाला सूर्य चंद्र दोन चाके होती. चारी पुरुषार्थ रथाचे मजबूत खांब होते. अशा प्रकारच्या रथामधून शंकरांचे आगमन झाले. आता शंकरांनी त्रिपुरासुराबरोबर युद्ध सुरू केले. अनेक मोठमोठे राक्षस ठार मारले. वीरभद्राने सुद्धा अनेक राक्षसांचा संहार केला. परंतु राक्षसांकडे अमृताने भरलेले कुंड होते. ते अमृत मृत राक्षसांवर शिंपडून राक्षसांना पुन्हा जिवंत केले जात होते. शंकरांनी ते अमृताचे कुंड मेघास्त्र टाकून बुडवून टाकले. राक्षसांच्या स्त्रिया पतिव्रता होत्या. त्यामुळे त्यांच्या पुण्याईने शंकरांना विजय प्राप्त होत नव्हता. शंकरांनी त्या स्त्रियांना चार्वाक शास्त्र सांगितले. ते ऐकून त्या स्त्रिया व्यभिचारी बनल्या. शंकरांनी आपल्या धनुष्यावर अत्यंत प्रभावी असा विष्णू बाण जोडला. त्या बाणावर पाशुपत अस्त्र स्थापन केले. आता तो बाण शंकरांनी सोडला. देव आणि दैत्य दोघेही घाबरून गेले. सप्तकोटी मंत्राचे तेज त्या बाणात सामावलेले होते. त्या तेजस्वी बाणामुळे तारकासुराच्या तिन्ही पुत्रांचा नाश झाला. तारकासुर अतिशय क्रोधायमान झाला. ब्रह्मा, विष्णू व इंद्र यांनी एकत्र येऊन संकटांचा विचार सुरू केला. उन्मत्त असा हा तारकासुर शंकराला होणाऱ्या पुत्राच्या हाताने मृत्यू पावणार आहे. त्यापूर्वी शिव उमेचा विवाह झाला पाहिजे. त्यांनी मदनाला बोलावून घेतले आणि शंकर हिमालयावर महान तप करीत आहेत, तरी त्यांना बोलव असे सांगितले. मदन आपल्या सर्व आयुधांसह रतीला घेऊन हिमालय पर्वतावर आले. तेथील वनसौंदर्य वसंत ऋतूने सजविले. रतीने पार्वतीचे रूप धारण केले. मदन शंकरांच्या मनात शिरला. तेथील पाखरेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा आवाज निर्माण करून शंकरांच्या ध्यानात व्यत्यय आणत होते. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. शिवगण ओरडू लागले आणि त्या दिवसापासून फाल्गुन होळी सुरू झाली. इकडे हिमालयाची कन्या पार्वती शंकरांची प्राप्ती व्हावी म्हणून कडक उपवास करत होती. सप्तर्षींनी पार्वतीची इच्छा पूर्ण करावी अशा प्रकारची शंकरांना विनंती केली. हे शंकरा, पृथ्वीवर कैलास पर्वतावर हिमालय कन्या आपल्या प्राप्तीसाठी कडक असा उपवास करत आहे. आपण हिमालयात जाऊन प्रत्यक्ष पाहावे. शंकरांनी सांगितले, सप्तऋषी, आपली इच्छा पूर्ण होईल. मी आत्ता हिमालय पर्वतावर जातो.
शंकरांनी पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी बटूचे रूप धारण केले. बटूच्या रूपात ते पार्वतीजवळ गेले आणि म्हणाले, तू शंकरांच्या प्राप्तीसाठी एवढे कठोर तप कशासाठी करतेस? तू तर राजकन्या आहेस आणि शंकर तर गरीब आहेत. सर्पांना अलंकार समजून ते गळ्यात बांधतात. शंकरांना पती मानण्यापेक्षा तू विष्णूचा का बरे पती म्हणून स्वीकार करत नाहीस? बटूचे विचार ऐकून पार्वती अतिशय संतापली. ती म्हणाली, हे बटू, तू ब्राह्मण आहेस आणि म्हणून मी गप्प बसले, नाहीतर मी उगाच तुला शाप दिला असता. माझी वाणी आता शिवाच्या नामाच्या उच्चाराने पवित्र झाली आहे. शिवाची निंदा करणाऱ्या लोकांचे मी तोंडही पाहू इच्छित नाही. तू आत्ताच्या आत्ता येथून निघून जा. तिचा दृढ निश्चय पाहून शंकरांनी आपले रूप प्रगट केले. पार्वतीने शंकरांच्या चरणावर आपले मस्तक ठेवले. आपण माझ्याशी विवाह करावा असे पार्वतीने सांगितले आणि शंकरांनी होकार दिला. शंकर कैलास पर्वताकडे निघून गेले आणि पार्वती वडिलांकडे परत आली. आता विवाहाची मोठ्या प्रमाणात तयारी सुरू झाली. सर्व देवांना आमंत्रणे देण्यात आली. अनेक ऋषीगण विवाहास आले. सिद्ध, चारण, गुह्यक, पितृगण, मरुद्गण, वसुअष्टक, 11 रुद्र, 12 अर्क, यक्ष, गंधर्व सर्वजण विवाहाला आले. शंकरांनी धर्मशास्त्रातील रीतीप्रमाणे सप्तऋषींना हिमालयाकडे पाठवले. अरुंधतीने पार्वतीला पाहिले आणि जोडा उत्तम आहे असे प्रतिपादन केले. चैत्र मासातील शुद्ध अष्टमीला हा विवाह संपन्न व्हावा असे सप्तऋषींनी हिमालयाला सांगितले. शंकर हिमालय पर्वतावर आले. त्यांचे सर्वांनी स्वागत केले. भव्य मांडव उभारण्यात आला होता. सर्व घरे शृंगारण्यात आली होती. हिमालय शंकरांना विवाहस्थळी बोलावण्यास आले. या विवाहात काही उणे राहिलेले नव्हते. नवरदेवांना वाजत गाजत मंडपात आणले. लग्नाची वेळ जवळ आली. शंकरांच्या समोर अंतरपाट धरण्यात आला होता. सौंदर्यवान पार्वती समोर पाटावरती येऊन उभी राहिली. बृहस्पतींनी मंगल अष्टके म्हणावयास सुरुवात केली. देवक बसले. संपूर्ण लग्न समारंभ या शास्त्रशुद्ध पद्धतीने पूर्ण झाला. सप्तपदी झाली. 4 दिवस हा समारंभ मोठ्या प्रमाणात सुरू होता. सर्वांना उंची वस्त्रे आणि आभूषणे देऊन संतुष्ट केले. पार्वतीला घेऊन शंकर कैलास पर्वतावर आले. विश्वाची उत्पत्ती थांबली आहे तरी मदनाला जिवंत करा अशी प्रार्थना केल्यावर मदनाला पुन्हा जिवंत करण्यात आले. देवांनी अग्नीला अतिथींचा वेश घेऊन शंकर पार्वतीकडे पाठवले. अग्नीला वीर्याची भिक्षा देण्यात आली. त्याने ते प्राशन केले. तसेच 6 सुंदर स्त्रियांना ते देण्यात आले. त्यापासून कार्तिक मासात कृत्तिका योगावर एक सुकुमार जन्माला आला. कार्तिक मासात जन्माला आल्यामुळे त्याचे नाव कार्तिकेय असे ठेवण्यात आले. तो लहानपणापासून शिवाची पूजा करत असे. त्याचे वाहन मोर होते. कार्तिक स्वामी तारकासुराशी युद्ध करण्यासाठी तारकासुराच्या नगराला आले. कार्तिक स्वामींनी आपले अकराळ विक्राळ रूप प्रकट केले. कार्तिक स्वामींवर तारकासुराने अनेक अस्त्रे फेकली, पण कार्तिक स्वामींनी ती सर्व गिळून टाकली. तारकासुराने शेवटी ब्रह्मास्त्र सोडले, तेही कार्तिक स्वामींनी गिळून टाकले.
तारकासूर हा आता अतिशय क्रोधायमान झाला. त्याच्याजवळ कोणतेही शस्त्र शिल्लक नव्हते. तो आता रथातून उतरला आणि कार्तिक स्वामींच्या अंगावर धावून गेला. कार्तिक स्वामींनी रथातून उडी मारली व दोघांच्यात मल्लयुद्ध सुरू झाले. कार्तिक स्वामींनी तारकासुराचे दोन्ही पाय धरले. त्याला हवेत गरगर फिरवले व जमिनीवर आपटले. त्यावेळी त्याचा प्राण निघून गेला. तारकासुराचा मृत्यू झाल्यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला. मंगलवाद्ये वाजू लागली. देवदेवता स्वर्गातून पुष्पवृष्टी करू लागले. देवस्त्रियांना दासीपणातून मुक्त करण्यात आले. विजयानंतर कार्तिक स्वामी वाराणसीस आले. त्यांनी आपल्या आईवडिलांस मनोभावे वंदन केले व घडलेला वृत्तांत सांगितला. ते ऐकून शंकर पार्वतीस अतिशय आनंद झाला. त्यांनी आपल्या मुलाची मुंज मोठ्या थाटामाटात केली. अनेक तीर्थांना जाऊन देवदर्शन घेऊन आले. पार्वतीने कार्तिक स्वामी मोठे होताच लग्नाचा विचार मांडला. त्यावेळी तो म्हणाला, आई, जिच्याबरोबर मला विवाह करावयाचा आहे ती स्त्री कशी असते हे मला काहीच माहीत नाही. त्यामुळे स्त्रिया कशा असतात ते आता तूच मला सांग. पार्वती म्हणाली, सर्व स्त्रिया माझ्यासारख्या असतात, माझ्यासारख्याच दिसतात. त्यावर कुमार म्हणाला, तर मग त्या सर्वजण मातेसमानच झाल्या. तुझे वचन मी आता कधीही खोटे पडू देणार नाही. एवढे बोलून कार्तिक स्वामी अरण्यामध्ये निघून गेले. त्यांना पकडण्याचा प्रयत्न पार्वतीने केला, पण काहीही उपयोग झाला नाही. पार्वती पुत्रवियोगाने मूर्छित झाली. हे कुमार, मला आता पाना फुटला आहे. आता मी दूध कोणाला पाजू, असे ती मोठमोठ्याने बोलू लागली. एवढ्यात आकाशवाणी झाली. कुमाराचे शब्द ऐकायला आले. माझ्या दर्शनाला जर एखादी स्त्री आली तर ती 7 जन्म विधवा होऊन जाईल. माझ्या दर्शनाला कार्तिक मासातील कृत्तिका योगावर एखादा पुरुष आला तर तो 7 जन्म भाग्यवंत म्हणून जगू शकेल. श्री आणि सरस्वती त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतील. ही माझी वाणी सदैव लक्षात ठेवावी. अनेक ऋषींनी कार्तिक स्वामींना विनवून सांगितले की तुझी आई अतिशय दुःखी कष्टी झाली आहे. तुझ्या भेटीसाठी आतुर झाली आहे. तरी तू तिला एकदा भेट. कार्तिक स्वामी वाराणसीला पुन्हा एकदा आले. आईची भेट घेतली. थोडे दिवस आईजवळ राहून आईची सांत्वना केली व पुन्हा अरण्यात तपश्चर्या करण्याकरता निघून गेले. अशा प्रकारे या अध्यायाचे श्रद्धेने श्रवण केले की अनेक संकटांचा नाश होतो. ओम नमः शिवाय.